सर्वप्रथम सर्वांना माझा ओम साईराम, साईमय सकाळ. आज सर्वत्र ठिकाणी एक आनंदाचं वातावरण आहे, कारण आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन प्रत्येक गणेश साई भक्तांच्या घरात झालेलं आहे. तसंच सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात देखील मोठमोठ्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. चला, आजच्या दिवसाची सुरुवात मी श्री गणरायाच्या आशीर्वादाने करतो. घरातले गणपतीचं दर्शन घेऊन नंतर मोठमोठे गणपती सार्वजनिक उत्सवामध्ये मी सामील होतो. चला,
ओम साईराम. ओम साई. सालाबादप्रमाणे गेली कित्येक वर्ष आमच्याकडे वर्षाची मोजत नाही आहे. आमच्याकडे कुंभार आमचे काका यांनी जी सुरुवात केली ती परंपरा अजून आमचा भाऊ मी पुढे नेलेली आहे आणि हा खरंच आनंद सोहळा आहे. आणि आमच्या बऱ्याचशा नातेवाईकांकडे गणपती असतो, तरी त्यातल्या त्यात वेळ काढून प्रत्येक नातेवाईक आम्ही एक दुसऱ्याच्या घरी जात असतो आणि हा वर्षातून येणारा एक मोठा आनंदाचा सण आहे, तो आम्ही एन्जॉय करतो. धन्यवाद.
अफाट गर्दीमध्ये देखील मी चिंतामणीचं दर्शन घेतलं. फार आनंद वाटला इथे भक्तांची गर्दी पाहून आज पहिल्याच दिवशी, आणि सुंदर असं दर्शन मला ह्या चिंतामणी गणरायाचं झालं. मुंबईचा महाराजा म्हणजेच गणेश गल्लीतला राजा. इथे भक्तांची अफाट गर्दी. मग आता शेवटी मी 20 रुपयाचा पास घेऊन आतमध्ये चाललो आहे. चला बघूया आपण या महाराजाचं म्हणजेच गणरायाचं दर्शन. महाकालेश्वर भोलेनाथाचं दर्शन झालं आणि आता चाललो आहे श्री गणरायाच्या दर्शनासाठी. थोडासा पाऊस येतोय तरी देखील दर्शन आज मी घेणार, कारण आजचा पहिला दिवस.
इतनी शक्ति देना मेरे गणेश जी, जिस हाल में रहूं आपका नाम जपता रहूं. आए जीवन में जितने भी सुख दुख, मैं हर हालत में आपका नाम जपता रहूं. मुंबईच्या महाराजाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आता आलोय तेजुकाईच्या श्री गणरायाचं दर्शन घेण्यासाठी. आता मी आलोय किंग सर्कलला GSB मंडळाचा श्री गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आज सकाळी सुरुवात केली होती श्री गणरायाच्या दर्शनासाठी आणि बरेच मुंबईतल्या गणपतीचं दर्शन करून आता शेवटी बांदेकरवाडीतल्या बाप्पाचं दर्शन घेऊन मी घरी आलो. चला तर माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय श्री गणेश, ओम साईराम, जय श्री कृष्ण.